मंडळी, उन्हाळा आहे, शाळांना कॉलेजेसना सुट्टी आहे, त्यामध्ये काही जोडून सुट्ट्या आल्या तर लोक बाहेर फिरायला जातात. कोर्टाला सुट्टी आहे. आता ही कोर्टाची सुट्टी दर वर्षाला जशी शाळांना सुट्टी असती तशी कोर्टाला एक महिनाभर सुट्टी असते. काय कारण आहे वास्तविक बघितलं तर पूर्वी इंग्रजांना उन्हाळा सहन व्हायचा नाही म्हणून इंग्रज सुट्ट्या काढायचे, म्हणून कोर्टाला सुट्टी, आणि तीच प्रथा आपण अजून चालू ठेवलेली आहे. वास्तविक हे चुकीचं आहे. बरं, असू दे, तो आपला आजचा विषय नाही, आपलं सहज मनात आला म्हणून तुम्हाला सांगितलं. तर हा जो सुट्टीचा मोसम आहे, ह्या सुट्टीच्या मोसममध्ये लोक प्रवासाला खूप इकडं तिकडं जातात, लॉंगच्या प्र लांबच्या प्रवासाला पण जातात. उदाहरणार्थ विमानानं प्रवास करतात, कोण रेल्वेनं प्रवास करतं, कोण कारनं प्रवास करतं, कोण एस टीनं प्रवास करतं. तर प्रवासामध्ये सगळ्यांना एक कॉमन फॅक्टर जाणवतो, म्हणजे प्रवासी उलटी. ही प्रवासी उलटी झाली तर काय करायचं, प्रवासी उलटी होऊ नये म्हणून काय करायचं. तर आता हल्लीच्या ह्याच्यामध्ये काही डॉक्टर लोक गोळ्या देतात, ती गोळी तुम्ही अर्धा तास आधी घेतली की तुम्हाला उलटी होणार नाही वगैरे वगैरे. पण ही प्रवासाची उलटी का होती याच्याबद्दलची माहिती आणि ती होऊ नये म्हणून नैसर्गिक काही उपाय आहे का, नैसर्गिक काय उपाय आहे औषधाव्यतिरिक्त, कारण जी औषधं वापरली जातात तर ती थोडीशी घातक पण आहेत. तर त्या संदर्भात मी आजचं विवेचन करणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर प्रथम प्रवासी उलटी जी होती त्याची लक्षणं काय दिसतात. प्रवासी उलटी म्हणजे आपण इंग्लिशमध्ये त्याला motion sickness म्हणतो. त्याची सुरुवातीला आपण लक्षणं काय दिसतात ही सगळी लक्षणं व्यवस्थित एकदा पाहूया. पहिलं म्हणजे जरा चक्कर आल्यासारखं होतं, असं गरगरल्यासारखं सुरुवात होती. त्याच्यानंतर असं थकवा वाटायला लागतो, फटीग वाटायला लागतो. त्यानंतर तुम्हाला डोकं दुखतंय, डोकं गच्च झालंय अशा पद्धतीची भावना व्हायला लागते, अनइझी फिलिंग यायला लागतं आणि नॉशिया वॉमिटिंग म्हणजे उलटी आल्यासारखं, मळमळल्यासारखं असं तुम्हाला व्हायला लागतं ना, उलटी होती. ही त्याची प्रोसेस आहे. त्याचबरोबर <clears throat> श्वास प्रक्रिया जी आपली आहे, अशी जोरजोरात व्हायला लागते, ॲटोमॅटिक व्हायला लागते. असं काही जणांच्या त्याचं लक्षण आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर तोंडातून लाळ येणं अशा पद्धतीचं सुद्धा लक्षण आपल्याला बघायला मिळतं. काही जणांना असा उलटी यायला लागली, मळमळायला लागले की लगेचच घाम यायला लागतो. तर ही लक्षणं तुम्हाला प्रवासामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता ही जी सगळी लक्षणं आहेत, ही लक्षणं ज्या वेळेला सुरुवात होतात तुम्हाला त्यावेळेला तुम्ही आणखी घाबरले जाता. आता याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही आहे आणि ही एक प्रकारची काही जणांना होणारी प्रोसेस आहे. तर आता ही नक्की काय प्रोसेस आहे, कशामुळं असं घडतं? आता आठ दहा जण प्रवास करतायत, त्यातल्या दोन जणांना उलटी झाली पण बाकीच्यांना होत नाही. मग बाकीच्यांना का होत नाही, ह्यांनाच का होते, ह्याच्यामध्ये काय वेगळं असं काय वैगुण्य आहे का? तर ती प्रोसेस कशी आहे त्या पद्धतीचं आपण एक विवेचन हे आत्ता आपण करूया की ती प्रोसेस काय नक्की घडतं, त्याची पॅथॉलॉजी नक्की काय घडते हे आपण आता बघूया. तर <clears throat> आता हे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हे जो एज ग्रुप आहे दोन ते बारा ह्या एज ग्रुपमध्ये जास्त आपल्याला बघायला मिळतं. त्याचं कारण असं आहे की आता ही प्रोसेसमध्ये आपल्याला कळतं की आपले जे डोळे आहेत, ह्या डोळ्याला काय दिसत असतं प्रवासामध्ये की झाडं जात आहेत, समोरनं रस्ता कापला जातोय, परत समोर लांबचा जो भाग दिसतोय तो जवळ येत जातोय, असं आपल्या डोळ्यांना दिसायला लागतं. त्याच पद्धतीने हे डोळ्यांना कळतं की आपण हलतोय, पण कान जे असतात ना, कान, कानांना काय वाटतं की आपण आहे इथंच आहे. म्हणजे डोळ्याकडनं जो मेसेज, जो संदेश मेंदूला जातो तोच संदेश कानाकडनं जात नाही, कानाकडनं विरुद्ध संदेश जातो. म्हणजे डोळे सांगतात की आपण मूव्ह झालेलो आहे, हलतोय, आपण प्रवास करतोय, वाहनाच्या बरोबर आपण चाललेलो आहोत, हे आपल्याला डोळे सांगत असतात. पण कान हे काय सांगतात तर आपण आहे इथंच आहे. हा जो कॉन्फ्लिक्ट आहे, हे जे विरुद्ध एक प्रकारचा मेसेज मेंदूला जातोय आणि हा विरुद्ध कॉन्फ्लिक्ट मेसेज गेल्यामुळं तुम्हाला नॉशिया, व्हॉमिटिंग आल्यासारखं आणि ही लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. आता विशेषतः हा कॉन्फ्लिक्ट मेसेज जो आहे हा वय वर्ष दोन ते बारा जी मुलं असतात त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो, व्हेअरॅज जी ॲडल्ट असतात त्यांच्यामध्ये कमी बघायला मिळतो. पण तरीसुद्धा असे काही ॲडल्ट आपल्याला बघायला मिळतात की त्यांना प्रवास म्हटलं की उलटी हमखास होते.
आता ह्याची कारणं ही हीच आहेत की आय तुमचा जो डोळा आहे तो डोळा जे पाहतोय तेच कान फील करत नाहीये. कानातले जे काही इंटरनल इयर आहे त्याच्यामध्ये जे एक द्रव आहे ते स्टँडस्टील असतं, त्यामुळं कानाला सेन्सेशन येत, कानाकडनं जे सेन्सेशन जायला पाहिजे मेंदूकडं तेच जात नाही, कारण वारं बिरं आपल्याला काही लागत नाही एकतर. त्यामुळं बऱ्याच वेळेला काय होतं, तुम्ही प्रवास करत असताना खिडकीच्या शेजारी बसताना वारं लागलं तर अशी तुम्हाला भावना होत नाही, मग कानाला सुद्धा कळायला लागते की आपण प्रवास करतोय आणि तो मेसेज तसा पद्धतीनं जायला लागतो. त्यामुळं त्याच्यावरचा एक उपाय पण तसाच आहे की खिडकीच्या शेजारची सीट घ्या आणि थोडंसं वारं घ्या. तुम्ही जर एसी गाडीतनं प्रवास करत असाल तर तुम्ही काच उघडून बसा, तुम्हाला नॉशिया वॉमिटिंग लगेच कमी येईल. आता हे झालं <clears throat> एक कारण, शास्त्रीय कारण. आता ह्याच्यापेक्षा आणखी काय वेगळी कारणं असू शकतात, तर फॅमिली हिस्ट्री असते. बऱ्याच जणांमध्ये फॅमिलीमध्येच हा प्रॉब्लेम असतो. म्हणजे वडिलांना जर का असा त्रास होत असेल तर त्या मुलाला त्रास होतो, किंवा आईला त्रास होत असेल तर मुलाला त्रास होतो, असं आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर इनर इयर जो असतो, आतला जो कान आहे, इनर इयर हा आतल्या कानाचा प्रॉब्लेम असतो. त्यामध्ये जी द्रव आहे त्या द्रवामधला कधीकधी जर प्रमाण वाढलं आणि तिथलं प्रेशर जर वाढलं, कान आणि नाक ह्यांना जोडणारी एक युस्टेशियन ट्यूब असते, त्याच्यामधलं प्रेशर वाढायला लागलं तरीसुद्धा अशा पद्धतीचा आपल्याला त्रास होतो. काही जणांना मेन्स्ट्रुअल सायकल जी आहे, म्हणजे महिन्याची जी पाळी आहे विशेषतः लेडीजमध्ये, त्यामुळे सुद्धा हा त्यांना त्रास जाणवू शकतो. त्याच्याबरोबर मायग्रेन आहे, बऱ्याच जणांना डोकेदुखीचा त्रास असतो, मायग्रेन हेडेक ज्याला म्हणतो आपण, तसा त्रास असतो. त्या त्रासामुळे सुद्धा ही प्रवासी उलटी होण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर पार्किन्सन डिसीज म्हणून एक डिसीज आहे, ह्या डिसीजमध्ये सुद्धा जी लोक प्रवास करतात त्यांना ही उलटी होण्याची शक्यता आहे. ही अन्य कारणं आपण बघितली, पण जनरली कारण जे आहे ते म्हणजे डोळ्याचा संदेश मेंदूला जाणारा आणि कानाचा संदेश मेंदूला जाणारा, ह्याच्यामधला जो कॉन्फ्लिक्ट आहे हा कॉन्फ्लिक्ट एक मेजर कारण आहे. आता हे कसं टाळलं जाईल? तुम्हाला होते असं ठीक आहे, पण तुम्ही कसं टाळलं जाईल, बिन औषधाचं कसं टाळाल? तर त्यामध्ये काय आहे सगळ्यात महत्त्वाचं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खिडकीच्या शेजारी बसा, हवा घ्या खिडकीतनं प्रवास करत असताना, आणि त्यामुळं तुम्हाला ती फिलिंग जी आहे नॉशिया वॉमिटिंगचं किंवा उलटी आल्याचं हे कमी होईल. त्याच्याबरोबर तुम्ही काय करा, तुम्ही जर समजा प्रवास करताना मोबाईल बघताय, काही वाचताय आणि त्याच्याकडे लक्ष आहे तुमचं प्रवास करताना, तर ते चुकीचं आहे.
ते तुम्ही करू नका. त्याचबरोबर तुम्ही ज्या सीटवर बसलेले आहात त्या सीटला थोडंसं ढिलं करून मागं रेलून बसायचं आणि रेलून बसून डोळे मिटून बसा, तुमचं ते कमी येईल. म्हणजे जे नॉशिया वॉमिटिंग होतंय हा त्रास तुमचा असं मागं रेलून आणि डोळे मिटून बसला तर तुमचा त्रास तो निश्चित कमी होतो. त्याचबरोबर काय तुम्ही आणखी घेऊ शकता तर आल्याचा चहा प्या. तुम्ही प्रवासामध्ये मध्येच थांबा, थोडासा आल्याचा चहा प्या किंवा लिंबू पाणी थोडंसं घ्या. तुम्हाला तुमची नर्वस सिस्टीम ही स्टिम्युलेट होते आणि ती स्टिम्युलेट झाल्यामुळं तुमचं जे बॅ इम्बॅलन्स झालेलं आहे, कॉन्फ्लिक्ट मेसेज गेलेला आहे, तो मेसेज कमी होतो. म्हणजे थोडक्यात थोडंसं थांबून तुम्हाला हे केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर परत प्रवास चालू केला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही दुसरं काय करायचं आहे तर ज्या वेळेला तुम्ही प्रवास करताय त्यावेळेला प्रवास करत असताना समोर बघायचं आहे. तुम्ही जर का खिडकीतनं बाहेर बघत बसला बराच वेळ तर तुमच्या डोळ्या डोळ्याच्या पुढनं फटाफटाफटा झाडं जात आहेत, इमारती जात आहेत, व्हेकल जात आहेत, हे तुम्हाला ऑब्जेक्ट्स झर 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 जाणारे दिसतात आणि तो संदेश मेंदूला फार त्रास देण्याची शक्यता असते आणि त्याचबरोबर कानाचा संदेश तेवढा जात नाही, मग परत तुम्हाला वॉमिटिंग व्हायला लागेल. त्यामुळं प्रवास करताना प्रवास ज्या दिशेने करताय ज्या त्या दिशेला तोंड करून बसणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्रवास ज्यावेळेला एरोप्लेनमधनं करत असता, विमानातनं करत असता, ते विमानातनं करत असताना तुमचं प्रेशर आतलं वाढतं. इंटरनल प्रेशर जे आहे मेंदूमधलं, कानातलं आणि आतल्या कानातलं, ते वाढायला लागतं. ते वाढलं, ते जर तुमचं प्रेशर वाढलं तर तुम्हाला काय करायचं त्यावेळेला, तर असा औंढा गिळायचा असं. म्हणजे तुम्ही साधारणपणे लाळ वगैरे गिळताय, पोटामध्ये घेताय, त्या पद्धतीनं तो औंढा तुम्ही गिळला की तुमचं ते प्रेशर रिलीव्ह होतं आणि प्रेशर रिलीव्ह झालं की तुम्हाला ते वॉमिटिंग सेन्सेशन कमी येतं. बऱ्याच जणांना विमानात हा त्रास होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर प्रवास करताना <clears throat> ज्या दिशेने चाललाय त्या दिशेकडे तुम्ही बघा, एक महत्त्वाचं सांगितलं. त्याचबरोबर आणखी एक उपाय त्यामध्ये सांगितलेला आहे आणि तो उपाय म्हणजे असा आहे की तुमचा जो हात आहे, ॲक्युप्रेशरचा उपाय, हा हात, ह्या हाताच्या खालनी तीन बोटं अंतर सोडायचं आणि हे चौथं बोट मी ठेवलं, ह्या चौथ्या बोटाच्या हिथं मी असं प्रेशर द्यायचं आणि गोल गोल सर्क्युलर असं फिरवायचं बोट प्रेशर देऊन. असं जर का मी केलं समजा तर माझा त्रास हा कमी होतो. ते सुद्धा दोन्ही हाताला करा, ह्या आपण हाताला करा आणि ह्या आपण हाताला.
म्हणजे तुम्हाला तो जो कॉन्फ्लिक्ट आहे मेसेजचा, तो कॉन्फ्लिक्ट क्लिअर होतो. हा एक पी सिक्स पॉईंट म्हणतात त्याला, त्याला पी सिक्स पॉईंट असं म्हटलेलं आहे. ॲक्युप्रेशरमधला एक पॉईंट आहे, त्याचं नाव आहे पी सिक्स. हा एक तुम्ही उपाय करून बघता बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही मेडिसिन जर तुम्ही घ्यायचं म्हटलं तर ते डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या. दोन पद्धतीची मेडिसिन्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत. एक डायमेन हायड्रिनेट डायमेन हायड्रिनेट आणि दुसरं जे आहे ते प्रोमिथेझेन. हे दोन्ही मेडिसिन्स ह्या याच्यावर चांगलं काम करतात. पण याचा डोस तुम्हाला किती द्यायचा, तुम्हाला ते चालतंय की नाही, हे तुम्ही तुमच्या डॉक्टरला विचारूनच ह्याचं कन्झम्पशन करायचं. जर का ह्याबद्दलची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा किंवा ज्यांना याचा उपयोग आहे त्यांनाही शेअर करा आणि माहिती म्हणून तुम्ही अनेकांना शेअर करू शकता. आणि जर आजपर्यंत तुम्ही माझा SHAKALYA KATTA हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनचं बटन दाबून तुम्हाला ते नोटिफिकेशन ऑल नोटिफिकेशन दाबल्यानंतर प्रत्येक वेळा नवीन व्हिडिओ यायची जी नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल व तुम्ही नवीन व्हिडिओ बघू शकाल. आणि सबस्क्राईब केलं, सबस्क्रिप्शन हे फुकट असतं, ह्याला कुठलेही चार्जेस नाहीत, त्यामुळं बिनधास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.